पिंपरी चिंचवड शहरातील लक्ष्मी चौक ते शिवरस्ता हा एक मोठा आणि वर्दळीचा रस्ता, पण या रस्त्यावर कधीच नियमित साफसफाई होत नाही असा गंभीर आरोप नागरिकांकडून करण्यात आला आहे. दररोज कचऱ्याचे ढीग, धूळ आणि दुर्गंधीनं नागरिक त्रस्त आहेत. पण गंमत म्हणजे एखादा मोठा नेता या भागात भेट देणार असेल तर पहाटेपासूनच सफाईची लगबग सुरू होतीये. नागरिकांचा थेट प्रश्न आहे, पालिका रोज पगार देते, मग रोज सरा साफसफाई का होत नाही? या संदर्भात जेव्हा पालिकेच्या कर्मचाऱ्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की हा भाग Antony West M R S या कंपनीकडे दिलेला आहे आणि त्या कंपनीकडून साफसफाईचं काम होत नाही. मात्र त्यावेळी जे कर्मचारी काम करताना दिसले ते तिरुपती संस्थेचे होते. सुरुवातीला या कर्मचाऱ्यांनी सांगितलं, आम्ही रोज साफसफाई करतो, पण जेव्हा प्रत्यक्ष रस्त्याची अवस्था दाखवली गेली तेव्हा त्यांनी कबूल केलं की हा रस्ता त्यांच्या कामाच्या हद्दीतच नाही. म्हणजे हा रस्ता तिरुपती संस्थेकडे नसून Antony West M R S या कंपनीकडे आहे. अँटोनी वेस्ट कंपनीला जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून ऐंशी कोटींचा सात वर्षाचा करार देण्यात आलाय. या करारानुसार अठरा मीटरपेक्षा जास्त रुंदीच्या रस्त्यावर यांत्रिक साफसफाई म्हणजेच मेकॅनिकल स्वीपिंग करण्यात यावी असा कराराचा उद्देश आहे. मात्र वास्तवात या भागात ना मशिनरी दिसते ना कर्मचारी. अशा परिस्थितीत नागरिकांचा थेट सवाल, जर साफसफाईचे पैसे रोज घेतले जातात तर दररोज स्वच्छता का नसते? एका स्थानिक रहिवाशानं सांगितलंय, आम्ही रोज या रस्त्यावरून जातो पण कधीच सफाई कर्मचारी दिसत नाहीत. केवळ मोठ्या अधिकाऱ्यांची भेट असेल तेव्हाच साफसफाई सुरू होते. तज्ज्ञांच्या मते अशा करारात प्रत्येक अठरा मीटरपेक्षा कामगार आणि मशिनरी नियुक्त असणं आवश्यक आहे. जर ते प्रत्यक्षात कार्यरत नसतील तर तो कराराचा भंग ठरतो आणि तपास होणं गरजेचं आहे. ही परिस्थिती केवळ एका रस्त्यापुरती मर्यादित नाही, तर शहरातील अनेक ठिकाणी अशाच समस्या नागरिकांना भेडसावत आहेत. शहरातील स्वच्छता हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे आणि तो हक्क प्रशासनानं तसेच कंत्राटदार कंपन्यांनी जबाबदारीनं पार पाडला पाहिजे. नागरिकांच्या तक्रारींना गांभीर्यानं घेतलं गेलं तरच पिंपरी चिंचवड खरं स्वच्छ आणि जबाबदार शहर बनेल. नागरिकांचा पैसा नागरिकांच्या विकासासाठी हीच खरी लोकशाहीची ओळख. I am citizen news तुमच्या बाजूने उभा आहे, तुमचा आवाज पोहोचवण्यासाठी, तुमच्या हक्कासाठी. अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लक्ष ठेवा, कारण आम्ही आण- आणत आहोत अशाच अनेक सत्यकथा तुमच्यासाठी आणि तुमच्या शहरासाठी.
म्हणजे काय कारण होतं की जे ह्या रस्ता साफ होत नव्हता रोज?
ते ते नाही सांगू शकत, ते वरिष्ठांना सांगता येईल.
हा,
आम्ही पण आता मी नवीन आठच महिने झालेत मला. साहेब येणार आहेत थोड्या वेळाने, साहेब येतील ना, साहेबांसंग
ओके, हां. कोणते साहेब आहेत? साहेबांचं नाव?
गोळवे साहेब म्हणून, गोळवे साहेब म्हणून होतो, वैभव गोळवे.
हां, वैभव कोळवे.
हा, सी नाही नाही सी एस आहेत त्यांच्याकडे वार्ड्या.
ते या रोडचं ब- म्हणजे इकडचं सगळा वार्ड त्यांच्याकडे आहे. ओके. आता तुम्ही इथं किती दिवसापासून कामाला आहे?
म्हणजे ह्या रोडवरती तुम्ही, म्हणजे तुमची अपॉइंटमेंट इकडे किती दिवस झाली?
नाही, आम्ही इथंच असतो ना जाधववाडी. हा रस्ता सर एम आर एस दिलेला आहे.
एम आर एसकडे. एम आर एस म्हणजे कोण?
अँथनी.
अँथनी.
हा, नाही दिलेला होता ना, त्यांच्याकडेच आहे हा रस्ता.
ओके, त्यांच्याकडे दिलेला होता. हां, त्यांच्याकडेच आहे. मग आता तुम्ही कसं काय आले ऐन वेळेला?
हो.
म्हणजे तुम्ही पालिकेतले डायरेक्ट अधि म्हणजे डायरेक्ट अधिकारी आहे का?
नाही नाही, आम्ही कर्मचारी आहेत हो.
कर्मचारी आहे तुम्ही, पालिकेचे कर्मचारी आहे, ऑथराईज कर्मचारी आहे, पालिकेच्या पगारीवरती आहेत तुम्ही, बरोबर? तुमचं नाव काय?
अमर सूर्य.
अमर सूर्यवंशी. ओके. मग अँटोनीवाले ते काम व्यवस्थित करत नाहीत म्हणून तुम्हाला पालिकेने,
नाही नाही, सदर आहे ना, त्यांचा एक सुपरवायझर आहे राठोड म्हणून, त्यांच्या अंडर आहे ना.
हां
आता या रोडला सहा लोक आहेत, सीएनजी चौक ते लक्ष्मी चौक,
हां ओके,
त्यांच्या अंडर सहा लोक आहेत, त्यांच्याकडे हा रस्ता आहे. पण काम हो
त्यांच्याकडे हा रस्ता आहे, म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टर आहेत. आणि मग आता तुम्ही इथं कसं काय आले? तुम्ही बघाय बघायला आले का, पाहणी करायला आले का?
हो
म्हणजे तुम्ही इन्स्पेक्शन करायला आले थोडक्यात. आणि हे जे लोक आहेत, हे सगळे कामगार, हे सगळे कोण आहेत? म्हणजे अँटोनीचे आहेत का
नाही नाही, हे आपल्या संस्थेचे कर्मचारी आहेत.
संस्थेचे? म्हणजे कोणत्या संस्थेचे
हे काय त्यांचे सुपरवायझर आहे.
हे सुपरवायझर? अँटोनीचे.
नाही नाही नाही, संस्थेचे, तिरुपती संस्था म्हणून, तिरुपती संस्था म्हणून आहे.
कोणती संस्था? हा, तिरुपती संस्था आहे. म्हणजे अँटोनीने परत तिरुपती संस्थेला दिलेलं आहे.
नाही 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 नाही, ही संस्था वेगळी आहे, अँथनी वेगळी आहे आणि ही वेगळी आहे.
हा, मग आता हे लोक इकडे कसे काय आले ते म्हणतोय मी, जे कारण त्यांना तर काम दिलंय ना, ते तर इथे रोज साफसफाई करत नाहीयेत. आणि मग आता तुम्ही म्हणजे डायरेक्ट कर्मचारी आहात, तुम्ही इथं येत आहे आणि त्याच्यानंतर ही संस्था आहे. नमस्कार सर, तुम्ही म्हणजे इथं हे काम कधीपासून करताय?
दोन हजार बावीस पासून.
दोन हजार बावीस पासून. मग तुम्हाला आता इथं कसं काय ह्या रोडचं साफसफाई करायला का सांगितलं? तुमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट आहे का?
हो.
म्हणजे ह्या रोडचं साफसफाई करायचं कॉन्ट्रॅक्ट तुमच्याकडे?
या रोडचं नाही, ह्या रोडचं त्या अँथोनीला दिलेलं आहे.
हां, ओके.
आज आई ह्या रोडला लावायला लावलेत कर्मचारी.
या रोडला लावायला सांगितले. कुणी लावायला सांगितले?
एस I S I S I आरोग्य निरीक्षक
प्रशासनाने? हां, आरोग्य निरीक्षकांनी सांगितलं. त्यांचं नाव काय?
आपले हे
राहुल रागपसरे,
राहुल राठोड.
राहुल रागपसे,
रागपसरे हा, ते आरोग्य निरीक्षक आहे आणि सी एस I Vaibhav.
Vaibhav Bhoye. Okay, म्हणजे तुम्ही हे आजच काम करताय. आणि तुम्ही कुठल्या एरियामध्ये असता मग?
मी मोर्शीला.
मोशीला, मोशी गावात. ओके, ठीक आहे सर.